दरोड्याचा प्रयत्न स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक झालेली आहे. अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रस्त्यालगत असलेल्या साई नगरामध्ये रात्रीच्या वेळी एका घरामध्ये दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत निवेदन देण्यात आलं होतं आणि दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सर्व रस्त्यावरील सीसीटीव्ही आणि सोबतच तांत्रिकदृष्ट्या तपास करत रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्यासह त्यांच्या पाच साथीदारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दरोडेखोरांच्या टोळीला अटक करण्यात आलेली आहे. दरोडेखोरांचा हा प्रयत्न फसलाय. अहिल्यानगरमध्ये दरोडेखोर टोळीला पोलिसांनी अटक केलेली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार टोळीला पोलिसांनी अटक केली.
श्री चंगेडिया यांच्या घरी तेवीस तारखेला अज्ञात चार ते पाच जणांनी येऊन त्यांचं शटर उचकवून आणि दरोड्याचा प्रयत्न केलेला होता. शहरातली विविध footage, C C T V footage तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागर सिंग, बलवीर सिंग जुन्नी, सोनू शिंदे आणि इतर त्यांचे अजून तीन साथीदार अशा पाच जणांना शहरातून ताब्यात घेतलेला आहे.